वैष्णवीच्या केसनंतर बऱ्याच मुलींनी स्वतःच्या मनातली उद्विग्नता आता बोलायला सुरू केलंय. मैत्रिणींशी म्हणा, आपल्या जवळच्या माणसांशी म्हणा, आईवडिलांशी म्हणा, पण मुली बोलू लागल्या आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हा अनुभव मला सुद्धा आला. आम्ही मैत्रिणी रोजच्या रोज फोनवर बोलणार, गप्पा मारणार, पण स्वतःला हो होणारे त्रास बरेचदा लपवला जातात. काय म्हणेल जग, काय म्हणेल, या विचारानं सगळं काही आतल्या आत गुरफटून आपण ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. पण ह्या केसनंतर मला एक निदर्शनास आलंय की मुली मोकळ्या होऊ लागल्या, बोलू लागल्या. त्यांच्या नकळतपणे त्यांच्या पाठीमागे काहीतरी गोष्ट आहे जी ठामपणे उभी आहे असं त्यांना वाटू लागले आणि खूप मुली मोकळ्या सुद्धा होऊ लागल्या आहेत. आज ए आयचा जमाना आहे, एकविसावं शतक आपण म्हणतो, तरी सुद्धा हुंडाबळी हे पूर्वीपासून चालू आहेत आणि आता सुद्धा सुरू आहेत, सर्रास सुरू आहेत. दरवर्षी कितीतरी अशा वैष्णवी येतात आणि निघून जात असतील आणि काही अजूनही असतील ज्या सहन करतायत. सहन करण्याची सुद्धा एक मर्यादा असते. सगळ्यात आधी या मुलींना एक सांगणं आहे की स्वतःच्या पायावर आधी उभं राहणं खूप गरजेचं आहे. छोटं मोठं कुठलंही काम करा, पण आधी स्वतःच्या पायावर स्वतःचा पैसा अधिक सेव्ह करणं कधीही चांगलं असतं. सगळेच पुरुष वाईट असतात, सगळेच नवरे असे असतात असं माझं अजिबात म्हणणं नाहीये, पण ज्यांच्या आयुष्यात असे प्रकार घडत आहेत त्यांना नक्कीच काहीतरी विचार आता करायला हवाय. कारण कसं होतं ना, आपण प्रेमात असतो, सहन करत असतो, आपल्या पदरात मुलं असतात, या सगळ्या कारणांनी आपण मुली धारिष्ट करत नाही की आपल्या आपण काहीतरी सहन करतोय, आपल्याला त्रास होतोय, आपण काहीतरी मोठ्या एखाद्या ट्रॉमामधून जातो आहोत. हे सांगणं त्यांना खूप लाजिरवाणं वाटतं किंवा समाजाला समाज काय म्हणेल ह्या विचारानं त्या पूर्णपणे सांगणं बंद करतात, आतल्या आत घुसमटत राहतात. अशा एक दोन केसेस मी सुद्धा पाहिल्या आहेत माझ्या मैत्रिणींच्या. पण आपण त्यांच्यामध्ये किती प किती लिमिटपर्यंत बोलणार ना, तिने स्वतः पाऊल उचलणं खूप गरजेचं असतं. ज्यांच्या पदरात मुली आहेत त्या आयांनी आपल्या मुलींना पुढे जाऊन काय शिकवण द्यायची हे आत्ताच ठरवायला हवंय, कारण समाज खूप झपाट्यानं बदलतोय आणि मुलगी आज स्वतःच्या पायावर उभं राहील इतकं तिला ज्ञान देणं खूप गरजेचं झालंय. तिला केपेबल बनवणं आजच्या जगासाठी खूप महत्त्वाचं आहे. खरं तर आत्महत्या ही पळवाट आहे. वैष्णवीच्या केसमध्ये पाहायला गेलं तर ती बऱ्यापैकी शांत आणि भोळी आहे असं एकंदरीतच दिसतं. कशाला इच्छा ठेवायच्या दुसऱ्यांकडून?
काहीही गरज नसते. पण आजच्या जमान्यात इतकं साधं आणि भोळं राहून उपयोगाचं नाहीये. तिच्या आई वडिलांनी सुद्धा तिला पाठवणं परत पाठवलं ही त्यांची चूक झाली आहे खरं तर. त्यामुळं अशा आई वडिलांना सुद्धा समाजाला घाबरण्याची खरंच गरज नाहीये असं मलाही वाटतं. आणि आपलीच मुलगी दोषी आहे असं म्हणून सासरच्यांकडे हातपाय जोडणं तर आधी बंद करावं. चुका दोन्ही बाजूने होत असतात. दोघांना समोर घेऊन तुझं काय चुकतंय, तुझं काय चुकतंय हे सांगणं खूप गरजेचं आहे. एकाचीच चूक आहे आणि ती ही मुलीकडच्या बाजूची चूक आहे किंवा मुलीची चूक आहे म्हणून मुलीकडच्यांनी हात जोडून जावयाची सासरच्यांची माफी मागावी, आमच्या मुलीला माफ करा, आमचं आमच्या मुलीचं चुकतंय हे सांगणं तर खरंच आधी बंद करावं. जे कोणी आई वडील हा व्हिडिओ बघतायत त्यांना माझा मनापासून हात जोडून सांगणं आहे, तुमची मुलगी एकटी राहिली तरी चालेल. हो, तुम हे बोलणं खूप सोपं आहे, मला माहिती आहे, पण मी अशा माझ्या खूप मैत्रिणी पाहिल्या आहेत की त्या फक्त आणि फक्त नातं निभवण्याकरता, त्यांच्या मुलांकरता हे सगळं सहन करतायत आणि फक्त जगायचं म्हणून जगतायत. आपणही आपल्या मुलीला हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं असतं, मोठं केलेलं असतं, तिचं लग्न लावून दिलेलं असतं, बस संपली आपली जबाबदारी. नाही ना? मग तिला केपेबल बनवणं सुद्धा खरं तर आपलीच जबाबदारी आहे आणि ते बनवायला सुद्धा हवंय. नातं कधीच एका बाजूनं टिकत नाही. गाडीचे दोन्ही चाकं समान सारखे चालले तर संसाराचा गाडा हकला जातो, हे आपण अगदी पूर्वीपासून लहानपणापासून ऐकतोय. पण त्याचा अर्थ खरंच समजून घेतो का आपण? आणि नात्याचं म्हणाल तर ती एकाची जबाबदारी खरंच नसते. म्हणजे एकानंच टिकवायला हवंय, एकानंच माफी मागायला हवी आहे, एकानंच पुढाकार घ्यायला हवा आहे, एकानंच मनवायला हवंय, हे किती दिवस होणार ना? म्हणजे यात पुरुष असेल किंवा स्त्री असेल, कोणीही असेल, पण एकानंच ती जबाबदारी किती काळ घ्यावी? एका क्षणानंतर तो एक जण कंटाळतो, थकतो आणि शांत होतो. याचा अर्थ तुमच्या मनमानी व्यवहाराला, तुमच्या मनमानी वागण्याला त्यानं हार पत्करली असा होत नाही. तो थकलेला असतो तुमच्या वागण्याला, तो शांत झालेला असतो. त्या समोरच्या व्यक्तीला आता तुमच्याकडनं काहीही अपेक्षा उरलेल्या नसतात, त्यामुळं ती व्यक्ती आता शांत झालेली असते. आणि हे खूप भयानक असतं कोणत्याही नात्यामध्ये, नवरा बायकोच्या तर आहेच, पण इतर नात्यांमध्ये सुद्धा. एक जण जेव्हा शांत होतो तेव्हा समोरच्यानं समजून घ्यावं काहीतरी गफलत आहे. बायको म्हणा किंवा नवरा म्हणा, जोपर्यंत आपल्याशी भांडत असतात, बोलत असतात, आपल्यावर त्रागा करत असतात, आपल्याकडनं काही अपेक्षा करत असतात, तोपर्यंत नातं टिकण्याच्या संभावना असतात.
जेव्हा समोरची कोणीतरी एक व्यक्ती हे सगळं थांबवते तेव्हा सगळं काही संपलेलं असतं. त्यामुळं वेळीच जागरूक व्हा, पुढाकार घ्या, नातं सांभाळण्याचा आत्ताच प्रयत्न करा, नाहीतर हे नातं विखुरलं म्हणूनच समजा. स्वतःच्या भावनिक गरजा स्वतः भागवणं सुरू करा, तेवढं केपेबल तुम्ही बना. आता ह्या भावनिक गरजा म्हणजे काय? दरवेळेला समोरच्यानंच मला समजून घ्यायला हवंय, समोरच्यालाच समजायला हवंय की मला काय होतंय, समोरच्यालाच समजायला हवंय की मला काय नकोय, माझं काय दुखतंय, खुपतंय, मला वाईट वाटलंय, याची काहीही गरज नसते. तुम्ही दुसऱ्यांसाठी जन्माला आलेले नसतात. आपल्या इमोशनल गरजा ह्या आपल्यालाच पूर्ण करायच्या असतात, हे आधी पक्क मनाशी ठरवून घ्या. तुम्ही छान राहिला, कॉन्फिडंट राहिला, तुमची इमोशनल सपोर्ट तुम्ही स्वतः राहिलात तर तुम्हाला इमोशनली दुसऱ्यांवर डिपेंड राहण्याची गरजच नाहीये. आपण मुलींना खूप अपेक्षा करतो, एक तर नवऱ्याकडून किंवा बॉयफ्रेंडकडून किंवा इतर कोणाकडूनही. जे आई वडील आपल्याला आपल्यासाठी करत असतात त्यांच्यानंतर या जगात ते कोणीही करत नाही, हे पक्क मनाशी बांधून घ्या. आणि एखादं करतच असेल तर तुम्ही खूप लकी आहात, पण ते सुद्धा फार काळपर्यंत ते करू शकत नाही, कारण इमोशनली इतरांवर डिपेंडंट राहणं ही मुलींची सगळ्यात मोठी चूक असते. इमोशनली स्ट्रॉंग बना. तुम्ही जर तुमचं असणं इतरांच्या हवाली केलं म्हणजे तुम्ही इमोशनली दुसऱ्यांवर डिपेंडंट राहिलात तर समोरचा तुमच्या त्या इमोशन्सचा कचराच करेल. कारण कोणालाच असं इमोशनली ब्रेक झालेलं किंवा सतत कटकट करणारं, सतत रडणारं व्यक्ती नकोसच असतं. बरोबर आहे? म्हणजे आपणच त्या जागी राहून विचार करा ना. जेव्हा तुम्ही तुमचं अगदी मन हृदय समोरच्या समोरच समोरच्या नेऊन ठेवतात तेव्हा ते त्याचे तुकडे तुकडे करायला कधीच कमी करत नाहीत. जेव्हा आपण समोरच्याकडून अपेक्षा करतो की ह्याने माझं ऐकलं नाही, तिने माझं ऐकलं नाही, तिला समजतच नाही माझं काय म्हणणं आहे, त्याला समजतच नाही माझे इमोशन्स, ह्यालाच म्हणतात इमोशनली डिपेंडंट राहणं. तेव्हा तुमच्या इमोशन्सचे तुकडे तुकडे होणं साहजिकच आहे. किती काळ असं डिपेंडंट राहणार आहात? त्याने तुम्ही फक्त आणि फक्त तुटून जाल, तुमचं इमोशनली मेंटली ब्रेकडाऊन होईल. नात्यांमध्ये सुदृढ राहणं वाटतं तितकं सोपंही नसतं आणि खूप अवघडसुद्धा नसतं. एकदा तुम्ही स्वतःला ओळखायला शिकलात, इच्छा ठेवली स्वतःच्या इमोशनल गरजा तुम्ही स्वतःच भागवायला चालू करा. तर हे खूप सोपं असतं की त्या ठिकाणी इच्छाभंग होणं आलंच. अपेक्षा ठेवली की अपेक्षाभंगाचं दुःख सहन करायला मग असे हात पसरून तयारच राहा. आणि प्रेमासाठी भीक मागणं अजिबातच बंद करावं, कारण तुम्ही स्वतःकडे जेव्हा लक्ष द्याल तेव्हा तुम्ही स्वतःच इतके केपेबल बनाल की तुम्ही स्वतःच सुंदर व्यक्तिमत्व म्हणून समोर याल, तुम्ही स्वतःच प्रेम बनून जाल. त्यामुळे तुमच्यामधून येणारं जे काही असेल, तुमच्या बोलण्यातून असेल, डोळ्यातून असेल, स्पर्शातून असेल, ते सारं काही प्रेममय असेल. आणि त्यावेळेला समोरच्याला तुम्ही हवे हवेसे सुद्धा वाटाल. त्यामुळे सततची अपेक्षा बंद करावी. पाठीचा कणा ताठ ठेवा, सरळ मानेनं पण नम्रतेनं चाला, तोंडात साखर ठेवा. हो, पण वेळ आली तर कडवट सुद्धा बोलता यायला हवं, हा कॉन्फिडन्स सुद्धा ठेवा. आणि छान राहा, छान दिसा, दुसऱ्यांकरता नाही स्वतः करता. स्वतःला होणारा त्रास हा इतरांना तोंडावर स्पष्ट सांगणं सुरू करा. म्हणजे समोरच्याकडून आपल्याला त्रास होतोय हे त्याला स्पष्ट सांगणं खूप गरजेचं असतं. त्याशिवाय कसं कळणार आहे समोरच्याला ना की समोरचा कसा वागतोय, काय करतोय, त्याला आरसा दाखवणं खूप गरजेचं असतं. तुम्ही जर सहनच करत बसाल तर आयुष्यभर सहनच करावं लागतं. एकदा स्पष्ट बोलून तर पहा, काय घडतंय त्याच्या पुढचा निर्णय त्या क्षणाला तुम्हाला आपोआपच घेता येईल. वैष्णवी हगवणेच्या केसनंतर मला, मी पत्रकारितेत असताना काही लेख पूर्वी लिहायचे, त्यावेळी काही मैत्रिणींशी, काही अनोळखी मुलींशी बोलणं व्हायचं, तेव्हा त्यांच्या त्यांच्या घरात घडणाऱ्या गोष्टी, त्यांच्या लाईफमधले काही प्रॉब्लेम्स त्या शेअर करायचे. काही माझ्या मैत्रिणींचे सुद्धा लेख मी त्यावेळेला लिहिले होते. तर मला अचानक ते सगळं काही आठवलं आणि पण तेरा चौदा वर्षात काहीही बदललेलं नाहीये. इव्हन त्या सगळ्या गोष्टींमध्ये वाढच झाली आहे असं वाटतंय. तेव्हा मला या सगळ्या मैत्रिणींना एक सांगायचंय की स्वतःचा विचार करायला सुरू करा, जगाचा अजिबात करू नका. आणि आपल्या आईवडिलांना स्पष्ट सगळं सांगणं खूप गरजेचं असतं. आई वडील घाबरत असतील सगळ्या गोष्टींना तर मैत्रिणींना सांगा, समोर या, बोला. ते आज खूप गरजेचं झालंय. तुमच्या मागे तुमची लेकरं सुद्धा तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून पुढे जाणार असतात. तुम्ही आज जे करताय तेच उद्या ते सुद्धा करतील. सहन करणं सगळ्यात मोठा गुन्हा आहे. ज्यांची अजून लग्न झालेली नसतील अशा मुलींना एकच सांगते, लाईफ पार्टनर निवडताना, म्हणजे मुलींनाच नाही मुलांना सुद्धा, की लाईफ पार्टनर निवडताना घाई करू नका. लाईफ पार्टनर जो होणार आहे त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे, तो व्यक्ती म्हणून कसा आहे, त्याची मित्रमैत्रिणी संगत कशी आहे, हे चेक करायला काय हरकत आहे? आपण लग्नपत्रिका चेक करतो, अगदी छत्तीस गुण जुळव जुळवून बघतो. एखाद दुसरा गुण जुळत नसेल तर हा चला कॉम्प्रोमाइज होऊ शकतं. यापेक्षा तो पार्टनर, त्याची संगत, त्याची फॅमिली बॅकग्राऊंड हे सगळं जुळवून आपल्याशी जुळतंय का हे पाहणं आज गरजेचं झालेलं आहे. त्यामुळं ज्या कोणी मुली मुलं आता लग्न करणारे आहेत त्यांनी हे सगळं पाहून घेणं खूप गरजेचं झालेलं आहे आज. कारण आता तरुण मंडळींमध्ये वेगवेगळे प्रकार चालू झालेले आहेत, जसं की सिच्युएशनशिप, बेंचिंग, आणखी काय काय काय. यामुळे खरं तर आता रिलेशनशिप्स कशा चालणार आहेत, कशा घडणार आहेत, होणार आहेत, किती काळ टिकणार आहेत, हे सगळे तर भविष्यातले प्रश्नचिन्हच आहेत आपल्यासारख्या आत्ताच्या पिढीतल्या आईबाबांसाठी. पण ठीक आहे, त्याआधी सावध होणं लग्न करताना निदान खूप गरजेचं आहे, ते करायलाच हवंय. बरेचदा काय ऐकायला येतं ना मैत्रिणींमधून की आता लग्नाला तेरा वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली, सोळा वर्ष झाली, इतके दिवस मी निगुतीनं अगदी पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत मुलं होईपर्यंत नवऱ्याचं मुलांचं आता सगळं छान केलं, सगळं सुंदर चाललेलं आहे, आणि अचानक एक दिवस घरातून निघ, भांडणामध्ये हे वाक्य मुलीला ऐकवलं जातं. मुलगी शॉक, माझं म्हणजे मी ह्या घराला काहीच दिलं नाहीये का, की आता सरळ घरातून निघ, असं सहज का होईना पण ऐकायला तर येतंय तिला. आधीच सगळं जीव ओतून मन ओतून सारं काही या घरासाठी दिलेलं असतं तिनं, आणि आता घरातून निघ हे जेव्हा ऐकायला येतं तिला काय वाटत असेल? एकदा पुरुषांनी सुद्धा त्या जागेवर येऊन विचार करावा. त्यामुळे बायांनो, अशी वेळ येऊच देऊ नका. लग्न आधीच स्वतःच्या पायावर उभं राहायला एकतर हवंच होतं. मूल झालं की आपलं करिअर थांबतं अर्थातच, पण स्वतःचं घर घेण्याचं एक स्वप्न नक्की बघा आणि त्या स्वप्नाचा पाठलाग करा ते पूर्ण होईपर्यंत. आपल्या मुलीला सुद्धा हेच शिकवा. मग तिचं असं होतं की ना घर की ना घाट की, आई वडिलांकडे परतू शकत नाही आणि इथं नाकारल्या जाण्याचं दुःख. इतके वर्ष या घराला देऊन सुद्धा हे घर आपलं नसण्याचं एक वास्तव, जळजळीत वास्तव तिच्या समोर उभ्या केलं जातं. कधी बदलणार आहे हे सगळं? बदलायला हवंय.
आई बापानंच आधी शिकवायला हवंय की बाई ग, तुझ्या पायावर उभी राहा, आम्ही तर आहोतच, तुझं घर सुद्धा स्वतः बनव आधी, कारण या घरात सुद्धा एक दुसरी पोरगी येणार आहे, त्यामुळे हेच घर सुद्धा तुझं राहणार नाहीये. अशा कितीतरी मैत्रिणी मी बेघर होताना पाहिलंय. प्रेमात इतकेही आंधळे होऊ नका की समोरचा मागतोय आणि तुम्ही फक्त देताय, तुमचा वापर होतोय हे सुद्धा तुम्हाला समजत नाही. मग कसलं ते प्रेम? अगदी कोणत्याही नात्यामध्ये, नवरा बायकोच्या असू दे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असू दे किंवा इतर कुठलंही नातं असू दे, त्यामध्ये तुमचा वापर होतोय हे प्रत्येक मुलीला, इव्हन प्रत्येक व्यक्तीलाच समजायलाच हवंय. एक लिमिट असतं यार, की समोरचा आपल्याला वापरून घेतोय, त्याला हवंय तेव्हा आपल्याशी बोलणार, जेव्हा नकोय तेव्हा काही काळासाठी आपण बेंचिंगवर असणार. असं आजकाल सुरू आहे. आजकाल काय, हे खूप पहिल्यापासून सुरू आहे, पण असं होऊ देऊ नका कृपया. आपला वापर कोणी करता कामा नये आणि हे खूप नकळतपणे घडत असतं, कारण तुम्ही एकतर ते नातं निभवण्याच्या प्रयत्नात असतात, दुसरी गोष्ट तुम्ही एकतर प्रेमात असतात आणि तुम्ही वापरले जात असतात. आपण वापरल्या जातोय यापेक्षा दयनीय गोष्ट कुठलीच नाहीये. आपला चांगुलपणा हा समोरच्याला आपली कमजोरी वाटत असते. इतकाही चांगुलपणा काहीच कामाचा नाहीये. हो, तुमच्या प्रेमळ बोलण्यानं नाती सांभाळायला हवी आहे तुम्ही. मी प्रत्येकच नात्याबाबत म्हणते असं नाही, पण ज्या नात्यांमध्ये तुमचा वापर होतोय असं तुम्हाला वाटतंय त्यावेळेला तुम्ही डोळे उघडून पाहणं खूप गरजेचं आहे. वैष्णवी केसमध्ये हा एक मोठा आणि प्रमुख भाग आहे की ती वापरली जात होती, तिचं आंधळं प्रेम होतं, त्यामुळं गोष्ट इथपर्यंत आली आहे हे आपल्या सगळ्यांनाच कळतंय. म्हणजे वडिलांना एवढा खर्च करावा लागतोय हे तिला लक्षात येऊ नये, इतकं प्रेमात आंधळ होणं, वडील एवढा हुंडा देताय हेही न कळण्या इतपत आजची मुलगी मूर्ख तर नक्कीच नाहीये. खूप मोठा धडा आपल्यासाठी आज हा मिळालेला आहे. नवऱ्याच्या म्हणा, बायकोच्या म्हणा, मुलांच्या म्हणा किंवा कुणाच्याही म्हणा, चुका पोटात घालणं बंद करावं. त्यानं आपल्याला त्रास तर होतोच, पण समोरच्या व्यक्तीचं त्यापेक्षा जास्त नुकसान होत असतं. त्या व्यक्तीची मुजोरी दिवसेंदिवस वाढू लागते आणि ती व्यक्ती कधी त्याच्या इमोशनल भावनिक विनाशाकडे जाते हे त्याला सुद्धा कळत नाही. त्यामुळे चुका पोटात घालूच नये कोणाच्याच. घरातली मोठी व्यक्ती असू दे, प्रौढ व्यक्ती असू दे, तिला सुद्धा सांगणं आहे की घरातल्या कोणत्याही व्यक्तीच्या लहान मोठ्या चुका पोटात घालूच नयेत.
ही खूप मोठी बाब आजच्या घ आजकालच्या घरांमध्ये पाहायला मिळते. बस फक्त माझा आहे, माझी व्यक्ती आहे, माझा मुलगा आहे, माझी मुलगी आहे म्हणून मी तिची पाठराखण करते, तिची चूक पदरात घालते आहे, तिच्या तोंडावर मी बोलत नाहीये प्रेमाखातर. हे चूक आहे ना? नुकसान त्याच व्यक्तीचं होणार आहे पुढे जाऊन. जे सहन करते त्याचं नाही होणार आहे. सहन करणारे एक दिवस सहन करेल करेल करेल, एक दिवस त्याचाही विस्फोट होईल. तेव्हा चुका पदरात घालणं बंद करा मुलींनो. अगदी आपलं लेकरू असलं तरी त्याच्याही चुका पदरात घालणं आजपासूनच बंद करा. वेळीच बोलणं, सांगणं, वाटलं तर शिक्षा करणं खूप गरजेचं आहे. कारण शिक्षेनंतर जीवसुद्धा आपणच लावणार असतो, प्रेमही आपणच करणार असतो, जवळही आपणच घेणार असतो. तेव्हा आजूबाजूला आपल्या घरात सुद्धा असं दिसत असेल तर आप निदान आपल्या लेकरांना तरी ह्या विषाणूपासून सावध ठेवा, दूर ठेवा. चुका पोटात घालण्याची चुका अजिबात करू नका. छान छान मैत्रिणी करा, त्यांच्याबरोबर ट्रेकिंगला जा, फिरायला जा. तुम्हालाही शांत होण्याची गरज असते, तुमचाही मेंटल स्ट्रेस कमी होण्याची तुम्हालाही गरज असते. तुम्ही जर मेंटली हललेले असाल तर अख्खं घर हलतं. अनुभव आलेलाच असेल प्रत्येकीला. हो, मलाही आलेला आहे. तर माझं पिल्लू छोटं आहे, त्यामुळे मला फारसं बाहेर जायला आताही जमत नाही आहे, पण माझं काहीतरी सुरू असतं. कधी कधी मुलींना खूप टेन्शन आलेलं असतं की माझ्याकडनं माझ्या मुलावर नीट संस्कारच होत नाहीये आणि माझी चिडचिडच होते आणि मी नुसती ओरडतच असते, अपसेटच होऊन जाते कधी कधी. आणि कधी कधी खूप मस्ती करायला लागले की समोरचे नुसते बघत बसतात माझ्याकडे. अरे हो, हे होणार आहे, it's okay. तुमचं मन जसं त्यावेळेला वागायला हवंय ते ठीक आहे, it's okay म्हणायला शिका. स्वतःला गिल्टमध्ये कधीही आणू नका, कारण घर आणि मूल सांभाळण्याची खूप मोठी जगातली जगातली मोठी जबाबदारी आपल्यावर आहे हे नेहमी लक्षात ठेवा. आपण मुली भविष्याचं सृजन आपल्या या हाताने करत असतो, त्यामुळं हे सगळे इमोशन्स त्यासोबत आपल्याला येणं अगदी स्वाभाविक आहे. त्याचा गिल्ट मनामध्ये अजिबात आणू नका. ते घडून गेल्यानंतर अरे यार, मग आता त्यानंतर काय करायला हवंय त्याचा विचार करा. गिल्टचा नाही, गिल्ट आणायचंच नाही. तुम्ही जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा आणि स्वतःला फार सिरियसली घेऊ नका. गिल्ट पण येणार नाही. मस्ती करा थोडी.